साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव दत्तात्रय त्र्यंबक कदम.
आपल्या गावामध्ये एकंदरीत कुणाची हवा आहे?
इथं असं एवढं मोठं योगदान आहे सोनेसांगवीच नाही तर पंचक्रोशीमध्ये की दुष्काळ आणि टँकर मुक्त केलेलं गाव असल्यामुळं असणाऱ्या प्रामुख्यानं पुरुषांच्या पेक्षाही महिला साहेबांना परत निवडून आणण्यासाठी फार मोठं आज या ठिकाणी वातावरण तयार करतायत. एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांचा प्रतिसाद मिळतोय की एवढं काम उभं करत असताना त्यांनी कधी गटतट पाहिला नाही. सर्वांना बरोबर घेऊन खऱ्या अर्थानं साहेबांचं जे काम आहे त्याची उतराई म्हणून येत्या वीस तारखेला आम्ही त्याची वाट पाहतोय की ती मतदान रूपातून आपल्याला त्याची उतराई करायची आहे.
गाव कसं पाठिंबा देणार आहे आमदार दिलीपराव वळसे पाटील यांना कसं पाठिंबा देणार आहे?
गावात आज प्रत्येक जण प्रत्येकाला जाणीव आहे साहेबांचे असणारे यापूर्वी सोनेसांगवी असणारं ड्राय गाव असणारं दुष्काळी गाव हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आर्थिक स्तर उंचवण्यासाठी टँकर मुक्त करण्यापासून तर खऱ्या अर्थानं प्रत्येक विकासामध्ये साहेबांचा सिंहाचा वाटा असल्यामुळं साहेबांना त्या ठिकाणी आमचं कोणताही या ठिकाणी पदाधिकारी गावातले गटतट विसरून सर्व गाव आज एकत्र झालेलं आहे आणि साहेबांच्या पाठीमागं नव्याण्णव टक्के त्या पद्धतीनं आज उभं राहिलेलं गाव आहे.
या भागामध्ये शरद पवार यांना मानणारा ग- जास्त वर्ग आहे, काय सांगाल तुम्ही?
शरद पवारांना मानणारा आम्ही बी वर्ग आहे, आम्ही पण शरद पवारांना मानतो, परंतु खऱ्या अर्थानं ज्या वेळेस आपण प्रतिनिधी निवडत असताना आज उद्या प्रतिनिधित्व करताना त्या ठिकाणी दिलीपराव वळसे पाटलांना ज्या पद्धतीनं विकास केलेला आहे त्यांचं व्हिजन आहे आणि ते व्हिजन करत असताना शरद पवार साहेबांच्या बरोबरीनं त्यांनी काम केलेला अनुभव आहे, ते सुद्धा शरद पवारांना देवच मानतायत. आज पण असणाऱ्या वरिष्ठ पातळीवरती पक्षामध्ये काहीतरी समाजाच्या हितासाठी जो काही निर्णय आत्ताच सांगितलं मानसिंगभाई यांनी, त्या पद्धतीनं रोहित पवारांनी परवा स्टेटमेंट दिलं, पहिलं एक स्टेटमेंट दिलं आणि काल बघा सगळं व्हायरल झालेलं आहे की ते बोलत असताना ते चुकीचं बोललेलं आहे. बोगद्याच्या कामासाठी तिकडं सांगतायत की कसल्या परिस्थितीत करमाळा कर्जतला पाणी न्यायचं आणि सांगताना इकडं आल्याच्या नंतर इथले जे उमेदवार आहेत जे उमेदवार आहेत अपोजिट ते वेगळ्या पद्धतीने प्रचार करतायत, ते फक्त ग्रामसभेचा निर्णय ग्रामसभेचा निर्णय, परंतु असणाऱ्या वळसे पाटलांनी खऱ्या अर्थानं पवार साहेबांचं प्रेम आहे, पण हा जो काही तालुका आहे हा नंदनवन झालेला आहे, याचं परत दुष्काळ बहात्तरच्या प्रमाणे हा खऱ्या अर्थानं ह्या मतदारसंघ त्यांना पाहायचा नव्हता, म्हणून त्या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या बरोबर नाही तर असणाऱ्या ह्या कामाला विरोध होत होता, पाणी खाली जाणार होतं, म्हणून त्या ठिकाणी हा जो निर्णय घेतलेला आहे तो समाजासाठी योग्य आहे म्हणून हा त्या ठिकाणी निर्णय घेतलाय आणि असणारा सर्व समाज हा त्यामुळे साहेबांच्या बरोबर राहणार.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.